नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आमचे प्र नांदेड प्रतिनिधी अमोल बाचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त लाडक्या बहिणींना राखी भेट व वाटप करण्यात आलेले आहे. वाढदिवसाचे औचित्य साधून या ठिकाणी लाडक्या बहिणींना राख्यांचे वाटप करण्यात आलेलं आहे प्रवीण पाटील चिखलीकर यांच्याकडून. नांदेड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने ॲड जमीर पठाण मली माली पाटील पटेल मित्र म परिवाराकडून नांदेड शहरातील शैक्षणिक परिसर म्हणून परिचित असलेल्या शिक्षण घेत असलेल्या भाग्यनगर परिसरातील हॉटेल तुलसी येथे परिसरातील शिक्षण घेत असलेल्या लाडक्या बहिणींसाठी आज राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला राखी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शेकडो बहिणींनी आपल्या लाडक्या भावासाठी राख्या देण्यात आल्या. यावेळी ॲड जमीर पठाण मित्र परिवाराने व राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते मोठ्या संख्येने. आपण पाहू शकता या ठिकाणी लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हा आगळा वेगळा उपक्रम लाडक्या बहिणींसाठी राबवण्यात आलेला होता. आपण पाहू शकता या ठिकाणी चिखलीकर यांना लाडक्या बहिणी राखी बांधत आहेत. सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. लाडक्या बहिणीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक समाज धर्मातील लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित होत्या, आपण पाहू शकता. आणि BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना वाढदि वाढदिवसाचे औचित्य साधून.
नमस्कार, सभी को सलाम. आजचं जे कार्यक्रम ठेवलेले आहे हे कार्यक्रम थोडंसं नाविन्यपूर्ण कार्यक्रम आहे. जसं की काळ बदलला आहे, समाजाची दिशा बदलाली किंवा ते भाईचारा कसं वाढवणं म महत्त्व झालं आहे, त्या अँगलनं एक एक समजा की मी एक मोमेडल व्यक्ती या नात्यानं एक सामाजिक बांधिलकी कसं वाढवता येईल ते माझ्या परीने मी प्रयत्न केला आणि सर्वांसाठी राखी भेट कसं द्या द्यायचं ते कार्यक्रम ठेवला मी. त्यासाठी आजचा कार्यक्रम असा आहे की सगळ्या जाती धर्मातील सगळ्या माझ्या बहिणींनी यावं आणि लाडक्या बहिणीने आमच्या माननीय प्रवीण पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आम्ही सगळ्या लाडक्या बहिणींना राखी द वाटप करण्याचा इथं एक आमच्यातर्फे प्रेमाची भेट म्हणून एक राखी वाटपाचा कार्यक्रम ठेवला. कारण एक रक्षाबंधन एक असा कार्यक्रम नाही, मुळात उदाहरण बी सांगता येईल की याचं की झाशीची राणीने बी अकबर बादशाला राखी बांधून स्वतःचं संरक्षण आणि अकबर बादशाह बादशाने बी रा झाशीची राणीचं संरक्षण केलेलं आहे. ते त्याच्यामुळं आणि खूप हे कथा आहे ते राखी रक्षाबंधनाच्या. एक बहीण भावाचं नातं, तिच्या म्हणजे कोणतं जात धर्म आडवं येत नाही. एक धागा आहे पण ते फार प- पवित्र आहे त्या धाग्याचं. हे तर ते कसं समाजापर्यंत पोहोचता, भाईचाऱ्याची गोष्ट हे विचार पोहोचवता येईल, हे प- छोटासा प्रयत्न केलेला आहे मी. आणि भविष्यात याला एक चांगल्या एक वैशिष्ट्यपूर्ण वेगवेगळ्या नवीन कंडी डिझाईनच्या राख्या आणून एक फार व्यापक स्वरूप देण्याचा मी भविष्यात प्रयत्न करेल याचा.
हा कार्यक्रम दिवसभर झाला चालू आहे का सकाळपासून?
हां, संध्याकाळी सहापर्यंत कार्यक्रम चालू आहे. ज्याच्या आपल्या लाडक्या बहिणी आपल्या वेळेनुसार किंवा शाळा सुटलेल्या, ट्युशन सुटलेल्या मुली येतील, आपल्या टाईमनुसार राख्या घेऊन जातील. काय म्हणले सर? आतापर्यंत जवळपास तीनशे अडीचशे तीनशे मुले येऊन गेले समजा.
लाडक्या बहिणींना नेमका तुम्ही कोणता संदेश देऊ इच्छिता?
बहिणींना संदेश हेच देऊ इच्छितो की भविष्यात माणुसकी हा सगळ्यात महत्त्वाचा धर्म आहे. त्यासाठी कोण जात धर्माच्या पलीकडे तुम्ही तुम्ही माता, घराच्या मालकीना, तुमचे मुलं, तुमचे जे बी आहे, म्हणजे घराची संस्कृती एक बाई, एक लेडीज, एक मुलीपासून आईपासून वाढत असते. त्यामुळं एक समाजात सगळ्यात मोठं नातं बंधुभावाचं नातं वाढवा, एवढं मी संदेश देऊ शकतो त्यांना.